भिवंडी ग्रामीण भागासह शहरात ठिकठिकाणी हनुमान जयंतीनिमित्त विश्व हिंदू परिषद आणि श्री गोपाळ गणेश दांडेकर प्रतिष्ठानाच्या वतीने भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी हनुमान भक्तांनी भगवे झेंडे घेऊन जय श्रीरामाच्या घोषणा दिल्या. मुस्लिम बहुल असलेल्या या भागात कोणतेही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी भिवंडी पोलिसांकडून चोख बंदोबस्त करण्यात आला होता. अमरावतीत महाराष्ट्रात सर्वात उंच एकशे अकरा फूट हनुमान मूर्ती बसवण्याची संकल्पना आमदार रवी राणा यांनी व्यक्त केली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अजिंठा उपकेंद्रात बसवण्यात आलेल्या पाच एम व्ही ए क्षमतेच्या रोहित्र्याचे आमदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. मुंबई येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त international blood artist doctor Santosh Katare यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे चित्र आणि स्वाक्षरी ही स्वतःच्या रक्ताने रंगवली असून डॉक्टर संतोष कटारे यांनी या स्वाक्षरीचे चैत्यभूमी येथे प्रदर्शन करून एक अनोखी मानवंदना दिली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा तालुक्यातील शिवनी अरमाळ येथे शेतीच्या सिंचनासाठी पाणी मिळावे या मागणीसाठी दिवंगत शेतकरी कैलास नागरे यांनी आत्महत्या केली होती. त्यांच्या कुटुंबियाच्या भेटीसाठी शेतकरी नेते राजीव शेट्टी यांनी त्यांच्या कुटुंबियाची आस्थेने विचारपूस केली. महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने मानस फाउंडेशनच्या वतीने एकल महिला पुनर्विवाह सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला असून सत्यशोधक पद्धतीने पार पडलेल्या या सोहळ्यामध्ये दहा जोडपी विवाहबद्ध झाली आहेत. पुनर्विवाह करणाऱ्या जोडप्यांची मोठ्या थाटामाटात आणि वाजत गाजत शहरातून मिरवणूक काढण्यात येऊन अगदी पहिल्या विवाहाप्रमाणे सर्व सोपस्कार पार पाडण्यात आले. बुलढाणा येथे होमिओपॅथीचे जनक सॅम्युएल हॅनिमन यांच्या जन्मदिनानिमित्त संपूर्ण जगभरात जागतिक होमिओपॅथी दिन म्हणून साजरा केला जातो. बुलढाण्यात देखील यांच्या जयंतीनिमित्त आणि होमिओपॅथी जीवन पुरस्कार केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते वितरण करण्यात येऊन होमिओपॅथीचा प्रचार आणि प्रसार व्हावा आणि नागरिकांनी पारंपरिक उपचार पद्धतीकडे वळावं असं प्रतिपादन केलं. नाशिक जिल्ह्यातील येवला येथे गेल्या एक दोन दिवसापासून वातावरणात बदल झाला असून येवला शहर परिसरात अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. अवकाळी पावसामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांसह इतर पिकांनाही मोठा फटका बसण्याची शक्यता असल्याने शेतकरी धास्तावला आहे.
जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना अज्ञात व्यक्तीने मेलवर जीवे मारण्याची धमकी दिली असून मार्च महिन्यात तीन वेगवेगळे मेल प्रशासनाला प्राप्त झाले आहेत. या मेलची संपूर्ण चौकशी जळगाव पोलिसांच्या वतीने सुरू असून हा गंभीर प्रकार आहे. जळगाव पोलिसांच्या माध्यमातून मेल पाठवणाऱ्याची चौकशी करण्यात येईल अशी प्रतिक्रिया पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी दिली आहे. बारामती येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते जनाई शिरसाई योजनेचे पाणी बोरकरवाडी तलावात सोडण्याचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. सलग सुट्ट्यामुळे पंढरीत हजारो भाविकांनी विठ्ठल दर्शनासाठी मोठी गर्दी केली असून सकाळपासूनच विठ्ठल मंदिर परिसरात संपूर्ण प्रवेशद्वारावर दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागलेल्या दिसून येत आहेत. श्री विठ्ठल दर्शनासाठी किमान तीन ते चार तासांचा कालावधी लागत असून मुखदर्शनासाठी काही तासांचा कालावधी लागत आहे. प्रवाहाविरुद्ध उभं राहण्याची जिद्द ठेवली तर रत्नागिरी भाजपचा बालेकिल्ला बनेल, मत्स्यालय आणि बंदरे मंत्री नितेश राणे यांचं वक्तव्य. विशाल गवळीच्या आत्महत्येनंतर पीडितेच्या नातेवाईकांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे आणि अतुल झेंडे डीसीपीचे आभार मानले. आम्हाला न्याय मिळाला, त्याला त्याच्या कर्माची शिक्षा मिळाली असे वक्तव्य पीडित मुलीचे वडील यांनी केले. I P L दोन हजार पंचवीस टी ट्वेंटी सामन्यात सनरायझर्स हैदराबाद संघाने पंजाब किंग्स इलेव्हन पंजाबवर आठ गड्यांनी मात केली, तर दुसऱ्या सामन्यात लखनौ सुपर जायंट्स संघाने गुजरात टायटन्स संघावर सहा गड्यांनी केली मात. I P L दोन हजार पंचवीस आज होणार राजस्थान रॉयल्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बंगलोर आणि मुंबई इंडियन्स विरुद्ध दिल्ली कॅपिटल्स संघांमध्ये भिडंत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस वर्धा येथील आर्वी येथे जाणार असून त्यांच्या कार्यक्रमाच्या प्रशासनाच्या वतीने जय्यत तयारी सुरू करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आर्वी येथील प्रशासकीय इमारतीचे लोकार्पण होणार असून आमदार सुमित वानखडे यांच्या मतदारसंघात मुख्यमंत्र्यांचे भरगच्च कार्यक्रम ठेवण्यात आले आहेत. कॅन्सरवरील उपचारावेळी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने मोफत उपचार करतो सांगून समाजसेवक प्रकाश आमटेकडून पाच लाख रुपये मागितले असे विजय वडेट्टीवारांचं वक्तव्य. छत्रपती संभाजीनगर येथे एकाच दुचाकी प्रवास करणाऱ्या चार जणांचा अपघात, दोघांचा मृत्यू झाला तर दोघे जण गंभीर जखमी. नागपूरमध्ये I P S अधिकाऱ्याने डॉक्टर तरुणीवर केला लैंगिक अत्याचार, लग्नाचे विचारताच केली मारहाण. I P L दोन हजार पंचवीसमध्ये सनरायझर्स हैदराबादने पंजाब किंग्सचा अठरा पॉईंट तीन ओव्हरमध्ये आठ विकेट्सने पराभव करून I P एलच्या यशस्वी धावांचा नोंदवला विक्रमी इतिहास.
पाकिस्तानचा कॅप्टन मोहम्मद रिझवान याला शाळेत जाऊन शिक्षण न घेता आल्याची खंत आहे, तर इंग्रजी येत नाही याबद्दल एक टक्का पण लाज वाटत नाही असंही तो म्हणाला. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनावर आधारित फुले सिनेमास केंद्र शासन बोर्डाने लावली कात्री. प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वात निषेध आंदोलन. अशरफ मोहम्मद सुलेमान नावाच्या इजिप्शियन व्यक्तीने दोनशे एकोणऐंशी टन वजनाची ट्रेन दाताने खेचून गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नाव नोंदवले आहे. ऑस्ट्रेलियात एका I V F क्लिनिकच्या मोठ्या चुकीमुळे एका महिलेने अनोळखी व्यक्तीच्या अपत्याला दिला जन्म. अनंत महादेवन दिग्दर्शित फुले सिनेमावर सेन्सॉर बोर्डाने आक्षेप घेतल्याबद्दल सेन्सॉर बोर्डाची मानसिकता लक्षात येते असं राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांनी एक्सवर म्हणाले. फक्त पुण्यातील रुग्णालयामध्ये सिझेरियन प्रसूतीच्या प्रमाणात मोठी वाढ झाल्याचे दिसून आले. गेल्या दहा महिन्यात एकवीस हजार नॉर्मल तर सव्वीस हजार सिझेरियन प्रसूती झाल्याचे महानगरपालिका आरोग्य विभागाने सांगितले. बदलापूरमधील सर्व शाळांमध्ये शिवीमुक्त शाळा अभियान राबवली जाणार आहे. तर मुख्याध्यापक आणि शिक्षकांच्या शाळेतून या अभियानाला सुरुवात झाली असून विद्यार्थ्याने शिवी दिल्यास पालकांना भरावा लागणार दंड. The information एका रिपोर्टनुसार गुगलने अँड्रॉइड सॉफ्टवेअर, पिक्सल फोन आणि क्रोमा ब्राउझर टीममध्ये काम करणाऱ्या शेकडो कर्मचाऱ्यांना टाकले काढून. गुजरातमध्ये एका I T कंपनीत सहाय्यक कर्मचाऱ्याला बँक खात्यात बारा रुपये असल्याचे गुजराती माणसाला आयकर विभागाने छत्तीस कोटी रुपयाचे स्पष्टीकरणाची नोटीस बजावली.